नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
त्यांना लवकरात लवकर त्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत जे ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे, घटना घडायच्या अगोदर, घटना घडल्यानंतर, सगळ्यांना तपासून ह्यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे.
पण दोन आरोपी पकडले, काही समाधान वाटते मनाला?
मी सकाळी सांगितलं होतं, सकाळी ज्यावेळेस मी घरून निघलो की योग्य तपास चालू आहे आणि लवकरच जे गुन्हेगार आहेत ते जेरबंद होतील आणि तसंच झालं. आम्ही अर्ध्या वाटत होतो, आम्हाला माहिती समजली की दोन आरोपी मुख्य आरोपी ताब्यात घेतलेत आणि ते राहिलेला एक आहे तो पण नक्कीच लवकरात लवकर ताब्यात येईल. आणि मग त्याच्यानंतरचं पुढचं जे जे पाऊल आहे आपलं, म्हणजे आपल्याला जे सांगायचं आहे आपल्याला प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला, CID ऑफिसरला की पुढचं माझी जी विनंती करणार आहे मी, तर ते त्यावेळेस मी सांगेन.
रोशन घुले हा खंडणीपासून अपहरण आणि हत्या या तिन्ही गुन्ह्यांमध्ये आहे. तो प्रमुख आरोपी वाटतो का आणखी कुणी दुसरा?
ह्याच्यात आता तो जो एक आरोपी राहिलाय तो ज्यावेळेस ताब्यात येईल त्यावेळेस मग ह्या सर्वांची कसून चौकशी करण्यात येईल आणि जे हे खंडणी असेल किंवा हत्या असेल ह्याच्यात एकतर गोष्ट आपल्याला स्पष्ट झाली की ही संघटित गुन्हेगारी, जरी हे 6-7 लोक मुख्य आरोपी असले तर ह्याच्या मागे हे खूप मोठं म्हणण्यापेक्षा आता आपल्याला तपासातनं कळणार आहे, पण हे बऱ्याच लोकांची ह्या लोकांना गुन्हेगारी करण्या जे करता येते तर ह्या गुन्हेगारीमध्ये ह्यांची म्हणजे साथ भेटलेली, ह्यांना अभय भेटलेलं आहे त्यांचं, म्हणून त्यांनी ही इतकी क्रूर कृत्य केलेलं आहे. तर तो आरोपी जो आहे एक राहिलेला तो ताब्यात आल्यानंतर पुढील चौकशी हे चांगल्या पद्धतीने करतील.
मोका लावायला पाहिजे एक आरोपीला
100% 100% मागणी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना सभागृहात अधिवेशनात सांगितलेलं आहे तसं की ह्या सगळ्यांवर मोक्का लावण्यात येईल आणि लावलाच पाहिजे, प्रमुख मागणी आहे ती सुद्धा.
धनुभाऊ, आणखी एक आरोपी पकडला आहे, त्याचं नाव आणखी डिस्क्लोज नाही झालेलं आहे, ज्यांनी संतोष अण्णा कुठे गेले, कुठून आले याची माहिती आरोपींना देत होता आणि पळून जाण्यास सुद्धा मदत केलेली आहे. आरोपी आणखी वाढतील याच्यात?
हा, 100% वाढतील. आणि मी जे सुरुवातीला सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये कुठल्या जातीपातीचा विषय नाही, ह्याच्यात कुठल्या धर्माचा विषय नाही, ह्याच्यात कुठल्या विशिष्ट एखाद्या प्रजातीचा विषय नाही. ही एक विकृती आहे समाजातली आणि ते कोणीही असो त्या विकृतीला सगळ्यांनी नष्ट केलं पाहिजे ह्यांनी आणि एक धडा शिकवला पाहिजे आणि समाजात एक असा मेसेज गेला पाहिजे की कुणालाही चूक केल्यावर माफी भेटत नाही ह्या महाराष्ट्रामध्ये, असं एक उदाहरण झालं पाहिजे आणि माझी पण तीच मागणी आहे.
वाल्मिक अण्णांची माहिती ज्याला होती तो तुमच्या गावचा, तुम्ही ओळखता का त्याला की ज्यांनी
गावातल्या प्रत्येक माणसाला आम्ही ओळखतो, पण त्याच्यातल्या ज्या कोणी विकृती असतील तो कोणी असू द्या, त्याला सजा व्हायला पाहिजे. हे सगळे मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वसामान्य जनता तेच बोलती, कुणी असलं तरी त्यांना शिक्षा द्या. मग ते कुणी असू द्या, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
पण सातच्या पैकी आता आरोपी आणखी वाढतील जसं?
100% वाढणार. त्या 7 जणांची कारकीर्द नाहीच आणि पुण्यातून सगळे सापडायलेत म्हणजे हे एकाच जागेवर आहेत. ह्यांना तिथं कोणी आश्रय दिला, ह्यांना तिथं कोणी ठेवलं, हे स्पष्टच होणार आहे ना. आता हे मुख्य आरोपी सगळे गोळा केल्यानंतर आपल्याला पुढील तपास हे करणारच आहे.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.